न्यूज काल उच्च न्यायालयाने सरकारवर कडक ताशेरे मारल्यानंतर आज राज्याचे महाअभियोक्ता श्री सराफ यांना कोर्टासमोर हजर राहावं लागलं हाच सरकारचा सगळ्यात मोठा पराभव आहे आणि आम्ही जी याचिका दाखल केलेली आहे ते किती ते कायदेशीर आहे आणि बरोबर आहे याचा हा पुरावा आज सुद्धा कोर्टानं राज्य सरकारवर ताशेरे ओढले आणि मुळामध्ये रोज सातत्यानं महाअभियुक्तांना एकच प्रश्न विचारत होत ते म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ज्येष्ठ मंत्री साखर आयुक्त सहकार सचिव यांच्यासहित जी बैठक झाली एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला त्या बैठकीच्या मिनिट्स कोर्टासमोर आहेत त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की एक रकमी एफ आर पी देण्याचा निर्णय झालेला आहे आधीच जो निर्णय आहे तो सरकार मागे घेईल आणि याचिकाकर्त्यांनी आपला जो जी याची काय ती मागे घ्यावी असं असताना सरकारनं त्याची अंमलबजावणी करायला एवढा वेळ का लागला आणि आता कायदेशीर सल्ला घेण्याची जी तुमची भाषा आहे ते बरोबर नाही तुमच्या हायर ऑथॉरिटीने निर्णय घेतलेला असताना तुम्ही कसले काय कायदेशीर सल्ले घेता असं सुद्धा आज कोर्टानं खडसा सांगितलं आणि पुन्हा जर सरकारला पराभूत व्हायचं नसेल कोर्टाची ऑर्डर होण्यापूर्वी करते आणि सरकार यांनी बोलून जो काही निर्णय घ्यायचा तो घ्यावा आज सरकारनं एक रकमी एफ आर पी द्यायला मागील वर्षाच्या रिक्वरच्या आधारानं आम्ही तयार आहोत हे कबूल केलं परंतु कोर्टाची ऑर्डर होण्यापूर्वी समजोता होणार असेल तर कोर्टाची त्याला हरकत नाही आणि म्हणून निर्णयासाठी परवा दिवशी दुपारी अडीच वाजता कोर्टानं पुन्हा सुनावणी ठेवली